बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण 29वे. ज्या महालात एखाद्या राणीसारखी मी माझ्या आयुष्यातली 21 वर्षे घालवली होती, ज्या महालात माझ्या जीवनातल्या कितीतरी कडू गोड आठवणी दडल्या होत्या, त्याच माझ्या महालात राणी चंद्रमहलला भेटण्यासाठी मी गेले. महालाच्या उंबरट्यावर पाय ठेवताच माझं मन कितीतरी भावभावनांनी उचंबळून आलं. सर्वात प्रथम तिथल्या ज्या व्यक्तीवर माझी नजर पडली त्याला पाहून मी नखशिकांत भीतीने थरकापले. तो तोच नरपशु गंगाराम गोली होता. माझ्याकडे कठोर नजरेनं आणि कडवटपणे हसून पाहिलं त्यानं. त्याच्या त्या कडवट हसण्यात किती अवज्ञा होती काय सांगू. तो म्हणाला, बाहेरच थांब, राणी पूजेत आहेत, आत्ता भेट नाही होऊ शकणार. याच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही हे ओळखून मी मुकाट्यानं व्हरांड्यात एका बाजूला जाऊन उभी राहिले. माझ्याजवळ येऊन कर्कश आवाजात तो म्हणाला, बैस ना. हे सांगताना त्यानं जिकडे इशारा केला होता तिथे तर माझ्या दासी बसायच्या, पण मीही काही कमी नव्हते. वृक्षपणानं मी म्हणाले, तू तुझं काम कर, मला वाटलं तर मी बसेन. हे ऐकून तो बेशरमपणानं हसू लागला. कुचेष्टेनं म्हणाला, अजून स्वतःला काय राणी समजतेस काय? गोली गुलामांचं काळीज काही एवढंसं नसतं, ते दिवस कधी छू झालेत. पण मी काही त्यावर उत्तर दिलं नाही. बराच वेळ उभी राहून मी इकडे तिकडे बघू लागले. बसायची सुद्धा मला इच्छा होत नव्हती. निघून जावंसं वाटत होतं, पण तसं करणं मला बरोबर वाटलं नाही. तेवढ्यात एक दासी आली आणि म्हणाली, चलो राणीजी बोलावत आहेत. माझ्याच महालात मला अशा प्रकारे संबोधलेलं बघून माझा तीळ पापड झाला. रक्ताचा घोट गिळून मी गप्प राहिले आणि आत गेले. माझ्या मंचिकावरती राणी शाल अंगावर लपेटून आडवी झाली होती. माझ्याबरोबर एखाद्या दासीसारखं तिनं संभाषण केलं. तिचा स्वर देखील रुक्ष होता आणि नजर तर फारच वाईट होती. ती म्हणाली, चंपा गोली तूच आहेस? मीही माझ्या असीम धैर्याची ओळख करून दिली. किती झालं तरी चंपा गोली तर होतेच ना मी. मी म्हणाले, जी. माझ्याकडे विचित्र नजरेनं बघताना एक कुटील हसू तिच्या ओठावर पसरलं होतं. थोडंसं थांबून म्हणाली, तूच या महालात राहत होतीस? जी. माझं इथं राहणं तर तुला आवडलंच नसणार. मला फार आनंद वाटतो की आपण इथे आहात. मी आपली काही सेवा करू शकते का? जरा वेळ माझ्याकडे तीक्ष्ण नजरेनं बघत राहिली आणि मग म्हणाली, तू माझ्या चाकरीत राहशील का? जी नाही. माझी इच्छा असली तरी? नाही. का नाही? तू तर या घरची चाकरच आहेस ना? लढाई करण्यात काय अर्थ आहे राणीसाहेब? माझ्या योग्य काही सेवा असली तर सांगा, मला आनंद होईल. जणू काही माझ्यावर उपकारच करणार आहेस असंच तू बोलत आहेस. मी कुणावरही उपकार करत नाही. मग तू माझ्या चाकरीत राहा, मी तुला खुश करेन, तुझ्या मुलाबाळांकडे लक्ष देईन मी. फार मोठी मेहरबानी आहे तुमची. बरं, आता मी जाऊ? वेसवे, तू नकार देते आहेस? तो भाड्याचा तट्टू राजा, त्याच्यावर अवलंबून राहू नकोस. राजा हा बघ माझ्या कुशीत आहे. आता या रंगमहालावर माझीच हुकूमत आहे. तुम्ही जेव्हा मला बोलवाल तेव्हा तुमची सेवा करून मला फार आनंद होईल. एवढं बोलून मी तिथून निघाले. विषारी नागिनीसारखी ती खवळून फुतकारून उठली. किंचाळत मला म्हणाली, तुला जर माझ्या चाकरीत राहायचं नसेल तर तुझ्या मुलीला माझ्याकडे हजर कर. हे ऐकून डोक्यापासून पायापर्यंत मी हादरले. धरती आकाश माझ्याभोवती फिरू लागले. मी तिथून निघून आले. ही तिची मोठीच कृपा होती की तिनं मला अडवलं नाही, मारपीट करवली नाही. मी कुणीही असेन, शेवटी एक गोली गुलामच आहे आणि ती राणी आहे, ठाकूर कन्या आहे. रंगमहालात मला ती झोडू शकली असती, मला मारूनही टाकू शकली असती. इथल्या कायदे कानूनला अनुसरून ह्याची कुठे वाच्यता देखील झाली नसती. रंगमहालातल्या माझ्या कक्षाकडे मी परतले. काय होणार आहे मला माहीत नव्हतं, पण एवढं मात्र नक्कीच कळून चुकलं होतं की काहीतरी नवीन दृष्टचक्र माझ्यासाठी योजलं जातंय आणि माझी व माझ्या मुलीची अब्रू संकटात आहे, धोक्यात आहे.
राणीनं जेव्हा मुलीला तिच्या चाकरीत पाठवायला सांगितलं त्या अर्थी ती नक्कीच माझ्या मुलीच्या इज्जतीची ग्राहक आहे. शक्यता आहे की तिला माझी धनदौलत हडपायची असेल. पण मीही निर्धारच केला की काय वाटेल ते होऊ दे, मला मरण का येईना, पण मी मुळीच वाकणार नाही आणि माझ्या मुलीला गुलाम होऊ देणार नाही मी. काय हे माझं दुर्दैव! मी जन्मजात गोली आणि हा असा उलटाच विचार कसा काय करत आहे? पण आता विचार करायलाही वेळ नव्हता. आता ती वेळ येऊन ठेपली आहे, ती म्हणजे आता नाही तर पुन्हा कधीच नाही अशी. सर्वतः मी आता एकटीच होते. मला मदत करण्यासाठी माझं असं कुणीच नव्हतं. माझे एकमेव हितचिंतक वासुदेव महाराज तर बिचारे राहिलेच नाहीत. बऱ्याच गोष्टीवर मी विचार केला आणि धडधडत्या अंतकरणानं राजाची भेट घेतली. राजा मला एकांत कक्षात घेऊन गेला. तो खरं तर फारच अस्वस्थ होता, पण तरीही अतिशय धीरानं आणि शांतपणानं त्यानं माझ्याशी संभाषण केलं. त्यानं मला सांगितलं, राजानं ताबडतोब रंगमहाल सोडून जावं असा इजीजींचा हुकूम आला आहे. सम्राटांनी पंचम नव्या बाळाला दिवंगत महाराजांचा वारस उत्तराधिकारी म्हणून मंजुरी दिली आहे. कदाचित उदरनिर्वाहासाठी थोडाफार तनखा मिळेलही मला, पण आता तरी ते काही खरं नाही. मला तुमचीच काळजी वाटते. इतक्यातच किसून माझ्याकडे आला होता. त्यानं मला राणीनं तुम्हाला बोलावल्याचं सांगितलं. आपली आणि महाराणींची भेट झाली काय? मी थोडक्यात तिथे काय घडलं ते सगळं सांगितलं आणि रडत रडत म्हणाले, माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या मुलीच्या अब्रूला धक्का लागता कामा नये. यावर राजा म्हणाला, आत्ता या क्षणी तुम्हाला मोठ्या धीराने घ्यावं लागेल. यापुढे रंगमहालात एक क्षण देखील तुम्ही राहणं योग्य नाही. आज या रंगमहालात आपला वैरी तो नरपशु गंगाराम, त्याची सत्ता आहे. त्या हलकटाला मी चांगलं ओळखतो. तो धूर्त आहे आणि क्रूर देखील. उद्या काय होईल काय माहीत. तुम्ही आत्ताच इथून निघा आणि दिल्लीला जा. सामान मात्र काहीही तुम्ही नेऊ शकणार नाही. माझी मोटार तिकडे चौकात तुमची वाट बघत उभी असली दिसेल तुम्हाला. ती माझ्याकडून तुम्हाला एक क्षुल्लक भेट समजा. आपण आजच संध्याकाळच्या अंधुक उजेडात पायी निघा आणि चौकात जाऊन त्या गाडीत बसा. मुलांना घेऊन किसून आपल्याला गाडीतच भेटेल. माझा अत्यंत विश्वासू ड्रायव्हर आहे एक म्हातारा राजपूत. तुम्ही बेशक त्याच्यावर विश्वास ठेवा. सरळ दिल्लीचा रस्ता पकडा. ही थोडीशी रक्कम हात खर्चाला देतोय ती घ्या. असं म्हणून राजानं एक पाकिट माझ्या थरथरत्या हातात ठेवलं आणि एक थंड श्वास सोडत म्हणाला, जा.
हात जोडून त्यानं मला प्रणाम केला. प्रयत्न करून देखील माझ्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. लटपटत्या पावलानं मी तिथून निघाले. मोटार त्या चौकात उभी होती. माझी सगळी मुलं त्यात बसली होती, पण माझे पती मात्र तिथे नव्हते. माझी थोरली मुलगी आपल्या भावंडांना जवळ घेऊन बसली होती. तिच्या डोळ्यात भीती तरळत होती. आज पहिल्यांदाच मी माझ्या मुलीला अशी चिंताग्रस्त आणि उदास पाहिलं. कदाचित तिच्या पिताजींनी तिला काही गोष्टी सांगितल्या असाव्यात. छोट्या देखील फारसं काही समजत नसलं तरी जरा घाबरलेल्याच होत्या. मला बघून त्यांना हायसं झालं असणार. मला त्यांनी सांगितलं की त्यांचे पिताजी मला शोधायला तिकडे गेले आहेत. कावरी बावरी होऊन मी इकडे तिकडे पाहू लागले. काहीच कसं धड घडत नव्हतं. इथे उभं राहणं बरोबर नाही असं ड्रायव्हर सांगत होता. कदाचित रंगमहालात सर्वत्र माझा शोध सुरू झाला असेल, पण मी तरी माझ्या पतीला तिथे सोडून कशी निघणार होते? पतीला शोधायला मी जाते असं मी म्हणाले तेव्हा ड्रायव्हरनं त्याला नकार दिला आणि म्हणाला, आपणच तर जाणून बुजून मृत्यूच्या जबड्यात जात आहात. तिथून लगेच निघावं असा त्याचा आग्रह होता आणि माझ्या पतीसाठी थांबण्याची त्याची तयारी नव्हती. मी अशा द्विधेत होते की तितक्यात मी पाहिलं की 5-7 शिपाई माझ्या पतीला त्याच्याच पगडीनं बांधून त्याला मारहाण करीत येत होते. ते बघून माझ्या तोंडून किंकाळी फुटता फुटता राहिली. ड्रायव्हरने मला ओढून गाडीत ढकललं आणि चिकाचा पडदा टाकला. माझ्या पतीला मारहाणनी धक्काबुक्की करत ते घेऊन जात होते तेव्हा मी ऐकलं की ते म्हणत होते, सांग गुलामा, तुझी मुलं आणि ती गोली कुठे आहे ते सांग, लवकर सांग. एवढी मारहाण धक्काबुक्की होत असताना सुद्धा माझ्या पतीनं जणू काही त्यांचं तोंड शिवून टाकलं होतं. तो हो की चू करत नव्हता, ना मारण्याला ना धक्काबुक्कीला विरोध करत होता. मुकाट्यानं सगळं सहन करत होता. गाडीतून उतरून त्याच्या पाठोपाठ जायचा मी प्रयत्न केला, मात्र तो ड्रायव्हर रागवत म्हणाला, मूर्खपणा करू नका, एका पाठोपाठ एक सगळ्यांचं मरण ओढून घेऊ नका. असं म्हणून एका झटक्यात त्यानं मोटार सुरू केली. त्या धक्क्यानं गाडीतच मी तोंडावर पडले आणि बाणासारखी गाडी रस्ते चौक सगळे पार करत दिल्लीच्या दिशेनं धावू लागली. माझी अवस्था तर वेड्यासारखी झाली होती. मला कळतच नव्हतं की मी शुद्धीवर तरी आहे की नाही. पण जेव्हा भानावर आले तेव्हा बराच वेळ लक्षात येईना की मी कुठे आणि कशा अवस्थेत आहे. खूप वेळानं कधीतरी माझ्या लक्षात आलं की मी मोटारीमध्ये होते आणि आम्ही दिल्लीच्या दिशेनं धावत होतो. खिडकीतून बाहेर पाहिलं तर दिसलं की नभातल्या चंद्राचा चतुर्थीचा की पंचमीचा क्षीण प्रकाश तिथल्या वृक्ष पहाडावर आणि रेतीच्या डोंगरावर पडत होता आणि त्या पहाडामधून नागमोडी वळणं घेत आमची मोटार पळत होती. माझ्या मुलीनं पाण्याचा ग्लास माझ्या तोंडाला लावला आणि माझं डोकं तिच्या गुडघ्यावर टेकवून बसली.
आता माझ्या संवेदना, चेतना जागृत झाल्या आणि माझ्या डोळ्यांसमोर माझ्या पतीचा त्याच्याच पगडीनं बांधलेला देह आणि त्याला मारपीट करीत असले ते शिपाई हे दृश्य येत राहिलं. त्या त्याग मूर्तीला, तपदेवाला त्या नीच पशूंमध्ये सोडून मी पळून चालले होते, माझा हा पापी देह घेऊन. त्यांच्यावर आणखी काय काय अत्याचार होत होते काय माहीत. ज्या पुरुषाच्या प्रेमानं आणि ज्याच्या सेवेमुळे हा पापी देह कणाकणानं बांधला गेला आहे, ज्याच्या अपार धैर्य आणि सहनशीलतेमुळे जिला जिवंत ठेवलंय, ज्यानं तिळा तिळानं आपली आहुती देऊन माझ्यावरच्या आपल्या मूक प्रेमानं मला समृद्ध केलंय, त्याची विपन्न अवस्था माझ्या डोळ्यांनी पाहून देखील माझा जीव वाचवण्यासाठी मी पळून चालले आहे. अशा प्रकारे वाचवलेल्या या जीवामुळे कुणाचं भलं होणार आहे? माझं मन उसळलं. मी एकदम किंचाळून म्हणाले, थांबवा, थांबवा, मागे फिरा, मी त्यांच्याशिवाय नाही जाणार, मी मरून जाईन, जीव देईन, परत फिरा, मागे फिरा. परंतु तो म्हातारा ड्रायव्हर अविचलपणे गाडीचं चक्र पकडून बसला होता. त्यांची पांढरी शुभ्र दाढी हवेत लहरत होती. त्याच्या भल्या थोरल्या पगडीने शारदाभाप्रमाणे त्या क्षीण चांदण्यांच्या मंद प्रकाशात एक आगळंच तेज धारण केलं होतं. त्यानं आपलं तोंड मागे फिरवून खुनेनंच माझ्या मुलीला सांगितलं, सावध राहा, त्यांना धरूनच ठेव, नाहीतर कुठेतरी लागेल बिगेल. मग पुन्हा माझी शुद्ध हरपली. बहुधा किंवा झोप लागली. बराच वेळ मी झोपले होते आणि जेव्हा जागी झाले तेव्हा पहाट होत होती. पूर्वेकडे आकाशावर सोनेरी चादर पसरत होती. चारी बाजूने हिरवीगार शेती डुलत होती. बुढा रजपूत ड्रायव्हर अजूनही आपल्या जागेवर टिच्चून बसला होता आणि गाडी जणू हवेत उडत चालली होती. मी मात्र आश्चर्यचकित डोळ्याने एका नव्या दिवसाची सुरुवात पाहत होते. माझ्यातली विरोध करणारी शक्ती जणू निद्रिस्त झाली होती. चैतन्य देवता मृत पावली होती. अंगात जीव नसल्यासारखी मी बसले होते आणि माझ्या नशिबाचे हे फासे, हा खेळ बघत होते. शेवटी आम्ही एकदाचे दिल्लीला पोचलो. तिथल्या एका भागात पोचल्यावर ड्रायव्हरने एका डेरेदार सावलीखाली गाडी थांबवली. विहिरीतून पाणी काढलं. मुलांना उठवून त्यांचे तोंड हातपाय धुतले. त्यांचे सगळे प्रातःकर्म झाल्यावर त्यांना आपल्या झोळीतून काही सुकामेवा काढला आणि मुलांना खायला दिला. त्यानंतर माझ्याकडे येऊन म्हणाला, माताजी, आपण काही घाबरू नका. सगळ्यात आधी या मुलांचं रक्षण करण्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. नशीबच समजा की तुम्ही मुलांना घेऊन बाहेर पडू शकलात. आता सगळं काही ठीक होईल. मी म्हणाले, ठाकरा, अरे मी कसा काय धीर धरू रे? त्यांना मी कोणत्या स्थितीत पाहिलं होतं? मी किती निर्दयी आहे की त्यांना तशा अवस्थेत सोडून आले. तूच सांग, हे खरंच बरोबर केलं काय मी? तो म्हणाला, ठीकच झालं. तुमच्या मुलीची अब्रू वाचली ना, म्हणत माझ्याकडे तीक्ष्ण नजरेनं पाहिलं त्यानं. मग सावकाश तो पुढे म्हणाला की सुनसिंहना तर मी घेऊन येईन. तुम्ही आता ह्या मुलांचं राहण्याचं वगैरे बघा. अन्नदातांचा मला हुकूम आहे की मी तुमच्या सेवेसाठी इथंच राहावं. तेव्हा मी असताना तुम्ही मुळीच चिंता करू नका. त्याच्या या बोलण्यानं मला जरा धीर आला. आम्ही विचार करू लागलो की आता आपण कुठे जावं. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आता गुप्तपणे राहणंच जास्त श्रेयस्कर असणार होतं. आणि आम्ही दिल्लीत राहत असल्याची कुणालाही कानोकानी खबर लागता कामा नये. दिल्लीत माझ्या वकिलांचं घर होतं. तोच माझ्या संपत्तीची देखभाल करत होता आणि माझा कायदेशीर सल्लागारही देखील होता. मागचा पुढचा सगळा सांगोपांग विचार करून आम्ही त्यांच्याकडे जायचं ठरवलं. खरंच त्या परमेश्वराचे आभार कसे मानू की ह्या अशा संकटकाळात केसरी सिंहसारखा हितचिंतक आणि मदतनीस माझ्याबरोबर होता. तो फक्त ड्रायव्हरच नव्हता, तर नव्या राजाच्या दूरच्या नात्यातला होता. चांगला खानदानी घराण्यातला राजपूत होता. राजाला लहानपणी यानंच खाऊ पिऊ घातलं होतं. राजानं लहान मोठे जेवढे म्हणून उपकार माझ्यावर केले होते त्यात सर्वात मोठा उपकार हा होता की त्यानं ह्या सचोटीच्या व अनुभवी बुजुर्ग राजपूताला माझ्याकडे सुपूर्द केलं होतं. काळाच्या ह्या विपरीत भोवऱ्यातून त्यानंच माझी नाव बाहेर काढली होती, माझी अब्रू वाचवली होती आणि माझा प्राण वाचवला होता. माझा वकील देखील अतिशय सज्जन होता. त्याच्याच मदतीनं एका गल्लीत एक छोटंसं घर आम्हाला भाड्यानं मिळालं आणि आम्ही तिथे जाऊन राहिलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.